आज आपण आपल्या किचनमध्ये अतिशय पारंपरिक अशा ह्या कुरवड्या करणार आहेत. पारंपरिक पद्धतीनं ह्याला 3 दिवस व्यवस्थित भिजू घालून, चीक काढल्यानंतर 1 दिवस भिजत घालून अशा प्रकारे ह्या कुरवड्या करणार आहेत. ज्या प्रकारे ना धपली गहू किंवा जोड गहूच्या कुरवड्या बनवल्या जातात त्याच प्रकारे आज आपण ना बन्सी गव्हापासून या कुरवड्या बनवणार आहेत. याच्यापासून खूप जास्त चीक पडला आणि चीक काढण्यासाठी मेहनतही नाही लागली आणि कुरवडीचा कलर तर तुमच्या समोरच आहे. अप्रतिम पांढरा कलर झालेला आहे, थोडंसं याच्यामध्ये लालवटपणा आलेला नाही आणि खुसखुशीत तर विचारू नका. आणि या गव्हाचं किंवा या कुरवडीचं सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. म्हणतात की कुरवडी करताना दोघे तिघे तरी लागतात, पण ज्यावेळेस आपण एकटं असतो त्यावेळेस मग ही कुरवडी खायची नाही का, तर तसं होणार नाही. आज ही कुरवडी ना आपण सर्व काही एकटीनं करणार आहेत. चला तर मग चालू करूयात. एकटीनं कुरवड्या कशा करायचा पाहायचा असेल तर ही व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू पहा. एक एक टिप्स मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. या ठिकाणी हा गहू ना भिजत घालून दुसरा दिवस होता, आजचा तिसरा दिवस आहे. गरमीमुळं ना याला असा फेस येतो, डोंट वरी. याचं पाणी काढून आणखीन एकदा भिजत घालूत आणि आजचा हा ना याचा चौथा दिवस आहे. आता एक गव्हाचा कण घेऊन पाहूत भिजला आहे का, त्यातून अलगदचा चीक बाहेर येतो, म्हणजे अप्रतिम आपला गहू म्हणजेच या ठिकाणी ना भिजलेला आहे. ह्याच्यातलं पाणी काढून घेऊत आणि असा कोरडा गहू करून घेऊत. आता ना गहू ज्यावेळेस आपण वाटतो ना तो खूप चिकट भांडे होतात आपले, ते चिकट भांडे होणे ना म्हणून मी या ठिकाणी ना मीठ लावत आहे. प्रत्येक भांड्याला मीठ आणि थोडं थोडं आपलं खाण्याचं तेल लावत आहे, जेणेकरून चिकटपणा जास्त होणे आणि आपल्याला ते वॉश करताना मेहनत जास्त लागू नये, कारण एकटीनं करणार आहेत ना या सगळ्या गोष्टीचा, तर आपल्याला अंदाजा घ्यायलाच पाहिजे. अशा 4 प्रकारच्या मूठ ना मी या भांड्यामध्ये टाकत आहे आणि एक पेलाभर मी याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि पल्सवर आपल्याला अशा प्रकारे ना हे कोरडीचा चीक काढायचा आहे. पूर्ण गरगर फिरवायचं नाही, 30 सेकंद 30 सेकंद असं ना 4-5 वेळेस फक्त आपल्याला करायचं आहे. गहू खूप छान म्हणजे भिजलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागत आपल्याला. आता एका छोट्याशा मी कटोरीला ना असं तेल लावून घेते आणि ती या चाळणीच्या खाली ठेवते, जेणेकरून याच्यामध्ये आपण चीक ओतला तर ते अलगदपणे खाली या ताटामध्ये जावा. प्रत्येक वेळेस मी असं ना या गव्हाला प्रेस करून याच्यातला चीक काढून कोरडा गहू बाजूला ठेवून घेत आहे. आता पूर्ण एक प्रोसेस आपली पूर्ण झाली. आता याला चाळून घेत आहे. प्रत्येक वेळेस ना मी महत्त्वाची टीप आहे, प्रत्येक वेळेस मी जेव्हा त्याला या गव्हातून चीक काढते ना 2 वेळेस मी याला चाळत आहे, जेणेकरून याच्यामधून जे लालवट एक प्रकार निघतो, गव्हाच्या वरचं पातळ आवरण असतं ते आवरणामध्ये ना जेव्हा आपल्या या चिकामध्ये येतं ना तर आपली कुरवडी लालसर होते. त्यासाठी एकदम एकदम आपल्याला ना काळजीपूर्वक हे मात्र प्रोसेस आपल्याला स्किप करायची नाही. त्याच्यामुळे ना प्रत्येक वेळेस मी 2 वेळेस याला ना चाळून घेत आहे. आता त्या कोरड्या गव्हामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकलं, 1 लिटर पाणी असेल हे अंदाजा, आणि त्याला छानसं असं मिक्स करून त्याच्यातलाही या चोथ्यातूनही पांढरंसं चीक बाहेर काढला मी. आणि ते काढताना ना याच्यामध्ये थोडंसं 1 चमच्याभर मीठ टाकलं, जेणेकरून ना आपले हातही चिकट होणे आणि एक ना खरबरीतपणा त्या गव्हाला यावा, जेणेकरून ते प्रेस केल्यानंतर त्यातलं चीक निघण्यासाठी आपल्याला मदत व्हावी. आता एक वेळेस आपण चाळून घेतलं, आता ही दुसरी वेळ आहे याचीही चाळायची. गव्हाचा हा चोथा निघालेला बाजूला काढूत आपण. आता आणखीन एकदा याला चाळून घेतलं, म्हणजेच ही दुसरी वेळ आहे आपली चाळायची. आता हे जे पहिलं गव्हाचं चीक काढलं होतं ना त्याच्यामध्ये ओतून घेऊत आपण. आता ही तिसरी वेळ, म्हणजे पहिला पूर्ण गहू आपण पल्सेसवर केला, दुसरा हाताने केला आणि ही तिसरी वेळ. ह्याच्यातही 1 चम्मचभर आपण ना मीठ टाकणार आहेत आणि यामध्ये अर्धा लिटरच्या जवळपास आपण पाणी टाकणार आहोत. दोन्ही हाताचा प्रेस देऊन ना आपण ह्याच्यातले एक एक कण जर आपले शिल्लक राहिलेले असतील ना ते आपण याच्यामध्ये फोडून घेणार आहेत आणि छानसं असं प्रेस करून ना या गव्हाचा चोथा आपण बाजूला करणार आहेत. पाहिलं, याच्यामध्ये एकही मोठा असा जाडसर गहू आपल्याला नाही दिसत, जेणेकरून त्याच्यातला चीक काढणं आपल्याला बाजूला राहिला असेल किंवा असं काहीच नाही. पूर्ण प्रोसेस अशी करून घ्यायची. आता इथपर्यंत तरी आपण एकटीनंच केलं आहे. याच्यामध्ये ना माझं कमीत कमी 10 ते 12 वेळेस चाळण्यात आलेलं आहे. चाळण्यासाठी मेहनत लागते, बाकी वाटायला वगैरे काही मेहनत लागत नाही आणि एकटीनं अप्रतिम कुरवड्या होतात. घाबरू नका, जर आपल्या शेजारी पाजारी कुणी नसेल, आपण खूप लांबच्या गावी राहत असताल, जॉबनुसार बाहेर गावी जाण्यात आला असेल तर कुरवडी खायची, अशी एकटीनं करून खायची. सर्व काही चीक पूर्ण झालेला आहे. कमीत कमी 3 लिटरच्या जवळपास हा चीक झालेला आहे. आणखीन एकदा याला सुजीच्या चाळणीनं चाळून घेऊत आपण. सर्व चीक चाळला आहे. आता आणखीन एकदा, म्हणजे ना कमीत कमी 10 ते 12 वेळेस मी हा चीक चाळलेला आहे. आता एक सुती मलमलचा कपडा घेतला आहे, त्यालाही मी तेल लावून घेणार आहे. आता या मलमलच्या कपड्यानेही मी 2 वेळेस चीक चाळणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते. आता हे 2 पेले मी याच्यामध्ये टाकते. जे मी तुम्हाला जे पांढरं गव्हाच्या वरचं जे लालसर म्हणत होते ना, ताम असं म्हणतात. हे बघा, हे जेव्हा आपण मलमलच्या कपड्यानं काढतो ना, हे बघा हे असं निघतं, एकदम बारीक बारीक असतं हे, मलमलच्या कपड्यानं अलगद निघून जातं. हे काढणं महत्त्वाची गोष्ट, कारण का माहिती का, याच्यामुळे आपली कुरवडी ना लालसर होते. फक्त हे काढायची म्हणजे थोडासा वेळ लागतो आपल्याला. हे बघा, एवढं माझं ह्या 3 लिटरमध्ये निघालेलं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, परफेक्ट रेसिपी आपली होणार आहे.
आणि 2 वेळेस मी त्या मलमलच्या कपड्यानं चाळून घेऊन याला रात्रभर आणखीन ठेवलं. आणि आज सकाळी म्हणजे माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, आता वाजले असतील 10 ते 12 वाजले असतील, त्यावेळेस आता आपण हे कुरवड्या करायला घेऊ. आता काय करायचं आहे, कुरवड्याच्या वरचं पाणी सर्व आपल्याला काढून टाकायचं आहे. या पाण्यापासून सुद्धा कुरवडी बनवली जाते, फक्त त्याला वेळ लागतो आणि त्याची कुरवडी थोडी पातळ बनते. पण आपली मेहनत जर वाया नसेल घालवायची तर याच्यापासूनही तुम्ही कुरडी करा. आता चीक छानसा पांढरा निघाला आहे, खाली चिटकून बसला आहे, त्याला आपण सगळं मोकळं करून घेऊ. हे पहा, चिकाचा कलर अगदी सुंदर आलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र. आता ह्या चिकाला आपण मोजून घ्यायचं आहे, जेवढं चिक असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि वरी एक पेलाभर मला ना पाणी एक्स्ट्रा लागणार आहे हे पातेलं विसळण्यासाठी किंवा चिकामध्ये जर थोडंसं मला पाणी जर कमी वाटत असेल ना ते घालण्यासाठी. एक पातेलं घेतलं, पातेलं जाडबुडाचं घ्यायचं, कारण का आपण ना कंटिन्यू लहान आचेवर गॅस जोपर्यंत आपला शेवटचा घाणा होत नाही तोपर्यंत आपला गॅस चालूच राहणार आहे. त्याच्यासाठी ना पातेलं अगदी जाडबुडाचं घ्या आणि आपल्याजवळ ते हटायचं चाटू नाही आहे आपल्याला, म्हणून आपण ना या बेलण्याचा वापर करणार आहेत. त्याच्यामध्ये तेल घातलं, पाणी घातलं, पाण्याला छानशी उकळी येऊ दिली, मीठ घातलं आणि एक धार लावून ना हे चीक आपण या पातेल्यामध्ये ओतत आहेत आणि एका साईडनं आपण बेलण्यानं याला हलवत आहोत. पूर्ण हलवणं झालं, पण मला या बेलण्यानं जमना गेलं आहे, म्हणजे थोडंसं बेलणं सरकत आहे. आता मी ना एका पळीचा वापर करणार आहे, जाडशी पळी घ्या, अगदी इझी होतं, कारण बेलण्यानं मला असं पूर्ण घावण एका ठिकाणी येईना गेलं आहे, हे बॅटर एक जीव होईना गेले असं मला वाटत आहे. बेलणं निसटत आहे, माझ्या हाताला तेल लागलं असल्यामुळं. आता मी या ठिकाणी ह्या जाडशा पळीचा वापर करत आहे. पळीमुळं अगदी सुंदर माझं हे जे गव्हाचा चीक आहे ना अगदी सुंदर मऊसर होत आहे. आणि एक गोष्ट, जेव्हा त्याला आपण एका हातानं चीक ओततो एका हातानं हलवतो ना, हलवणं स्किप करायचं नाही, कंटिन्यू हलवत राहा. माझा व्हिडिओ पाहिला चाल, मी थोडंही स्किप केलं नाही. जर थोडंही तुम्ही थांबलात तर घोटाळ्याचं प्रमाण होतं, त्याच्यामुळं ना आपली व्यवस्थित कुरडी होत नाही. आता हे पूर्ण चीक शिजून झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता याला ना मी एक वाफ देऊन घेते. असे 3 ते 4 वेळेस 3-3 4-4 मिनटाच्या अंतरानं आपल्याला हलवत राहायचं आहे आणि 15 ते 20 मिनिट आपल्याला याला हलवायचं आहे. हे 1 किलो गव्हाच्या कुरड्याचं मेजरिंग आहे, लक्षात ठेवा. 15 ते 20 मिनिट आपल्याला याला ना वाफ द्यायची आहे. याच्यामध्ये 3 लिटर आपलं पाणी गेलं, सर्व काही मिळून ना वरचं पाणी काढलं, त्याच्यानंतर आपलं 0.75 लिटर याचा चीक निघाला. 0.75 लिटरसाठी तेवढंच पाणी घेतलं आपण. 3 ते 4 चमचे आपण याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ थोडंसं कमी टाका, कारण ना चीक घेताना आपण थोडं थोडं मीठ टाकलेलंच होतं.
पाहिलं, खाली तर बिलकुल नाही चिटकलं आणि याचा कलर अप्रतिम झालेला आहे. आता याला कंटिन्यू हलवायचं आपल्याला, 3-3 4-4 मिनिटांच्या ड्रॉपनं आपल्याला हे हलवायचं. आता हे चीक शिजलं का नाही हे कसं बघायचं, तर ज्यावेळेस आपण पळीवर घेतो ना त्यावेळेस पळी खालीवर करायची. जर हे चीक जर हलत असलं तर म्हणायचं शिजलं नाही. किंवा एक छोटासा असा गोळा घ्यायचा आणि त्या गोळ्याला आपल्या पाण्याच्या हातानं असं बघायचं, प्रेस करून बघायचं याची छान गोळी होते का, तर व्हायला लागली आहे आपल्या चिकाची गोळी. म्हणजे आता हे चीक मोस्टली शिजत आले, तरीही मी आणखीन याला ना 3 मिनिट 4 मिनिट ठेवणारच आहे, कारण की चीक जर कच्चा जर राहिला तर आपल्या कुरवड्या तुटतात. जेव्हा त्याला वाळतात ना त्याचा एकदम चुराचुरा होतो. त्यामुळे आणखीन 5-1 मिनिट जरी ठेवलं तरी काही बिघडत नाही, चीक घट्ट होतच नाही. साईडला त्याच्यावरती पाणी यायला लागतं पण चीक घट्ट होत नाही. हे पहा, आपलं चीक आपल्या पळीतून पडत नाही, म्हणजे परफेक्ट झालेलं आहे. अगदी सुंदर आपलं चीक ही शिजलेलं आहे. आता मी एक तुम्हाला ह्याचा गोळा काढून दाखवते. ही गोळाही छानसा बनत आहे. हे पाहिलं, आपल्या हातालाही चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट चीक झालेला आहे आपल्या कुरवडीचं. आता हा असा शेवगा घ्यायचा किंवा अंजलीचा शेवगा जर असेल तर घ्यायचं, त्याला असं शेवची तार लावायची तुम्ही आणि त्यालाही मी तेलानं पूर्ण माखून घेतलं आहे, जेणेकरून पीठ अज्जातपणे खाली यावं, आपलं कुरवडी छानशी व्हावी. आता या ठिकाणी ना ज्यावेळेस मी पाण्याला आदन येऊ दिलं होतं त्यावेळेस फक्त माझा मोठा गॅस होता. आताही गॅस चालू आहे पण गॅस एकदम स्लो फ्लेमवर आहे. पूर्ण आपल्या कुरवड्या होईपर्यंत आपल्याला गॅस ना चालूच ठेवायचा आहे. सारखं सारखं थंड पाण्याच्या हाताचा वापर करा, नाहीतर ना हे चीक खूप गरम हात हो असतं, हाताला खूप चटके बसतात. आता पूर्ण आपण हा जो शेवगा आहे या पिठानं भरला आहे. शेवगा गरम आहे म्हणून मी हाताखाली ना एक कपडा घेतलेला आहे. मस्तपैकी अशा कुरड्या घालून घेऊ. आहा, जास्त कुरडी मोठी घालू नका किंवा जाडसर घालू नका, दोन दोन वेडे बस होतात. पातळशी छानशी कुरडी छान लागते. म्हणजे ही कमी तेलातही तळली जाते. जर आपण याच्यावर जास्त लेअर घेत गेलो ना तर ना कमी तेलामध्ये ना त्याला तळण्यासाठी म्हणजे व्यवस्थित तळतच नाही, मधला भाग तसाच कच्चा राहतो. हे अलगद तळून जाते, याला जास्त तेलाचीही गरज नाही लागत आणि वाळतेही लवकर. एक 4-5 दिवसात अज्जात वाळून निघते. आहा, काय शुभ्र कलर आलेला आहे, वास तर इतका खमंग येत आहे ना, म्हणजे एकटीनं कुरवडी करणं सोपं आहे. आता महत्त्वाची टीप, या ठिकाणी मी ताटाचा वापर करत आहे, पण ताटाला मी ओलं केलेलं आहे, कारण की आता वेळ भरपूर झालेली आहे, ऊन खूप आहे, त्याच्यामुळं ना मी असे ताटं भरून मग नंतर गच्चीवर ठेवणार आहे. आता या ठिकाणी आपण कलर लावून घेऊ. हा फूड कलर आहे, अर्धा अर्धा चम्मच मी फूड कलर घेतला आहे, ऑरेंज आणि ग्रीन. याच्यामध्ये थोडेसे ड्रॉप मी पाणी घालणार आहे. उरलेल्या पिठाचे मी असे सांडगे घालून घेतलेले आहेत. पूर्ण खरवड वगैरे तर काहीच राहिलं नाही, थोडंसं मात्र पीठ राहिलं होतं, त्याचे सांडगे घालून घेतले. आता एका ना या अशा टूथपिकच्या मदतीनं किंवा कापसाच्या बोळ्यानं असे स्पॉट मारत आहे, जेणेकरून आपली पांढरी कुरडीही दिसावी आणि हे डॉट्सही दिसावेत. 4-5 दिवस उन्हामध्ये वाळत घातल्यानंतर अशी अप्रतिम आपली कुरडी तयार झाली आहे. एन्जॉय.